पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन झालेल्या संत गोरा कुंभारांनी पांडुरंगाचं नामस्मरण करता करता आपल्या मुलालाही पायाखाली घेतलं आणि ते गाळात बाळ नाहीसं झालं. त्यानंतर विठ्ठलाच्या कृपेने ते त्यांना पुन्हा प्राप्त झालं. त्याचा देखावा कुंभारवाडा तिसरा गल्लीत येथे साकारलेला आहे. त्या संदर्भातील हा वृत्तांत. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गिरगाव खेतवाडी म्हटल्याच्या नंतर उंचच उंच मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि आज आपण गिरगाव येथील खेतवाडी तिसरी क्रॉसलेन येथे आहोत. सुंदरसा देखावा इथे निर्माण केलेला आहे. मोठी गणेश मूर्ती आहे. आपण मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपलं नाव सांगा आणि थोडं मूर्तीबद्दल, मंडळाबद्दल सांगा.
नमस्कार, मी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खेतवाडी तिसरी क्रॉस लेन मंडळाचा खजिनदार श्री संतोष बागडे बोलतोय. सर्वप्रथम आपल्या सर्व गणेश भक्तांचे मी हार्दिक स्वागत करतो. यंदा मंडळ आपले अठ्ठावन्न वर्ष साजरे करत आहे. तर आमच्या गणे आता ही खेतवाडीची परंपरा आहे की नाविन्यपूर्ण नवीन नवीन रूपात मूर्ती आणण्याची पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे आणि हीच परंपरा आम्ही जोपासण्याचा प्रयत्न करत असतो. यंदा मंडळातर्फे भक्ती आणि शक्तीचं एकत्रित रूप म्हणजे विठ्ठल रुक्मिणी यांचं एकत्रित असा अवतार आम्ही इकडे सादर केलेला आहे सर्व भक्तांना. तर ह्याच्या माध्यमातून आम्ही संत गोरा कुंभार म्हणजे जे विठ्ठल निस्सीम भक्त होते विठ्ठलांचे, तर ह्यांची हे जेव्हा म्हणजे त्यांचं बाळ जेव्हा त्यांच्या पायाखाली चिखलात तुडवलं जातं आणि त्याच्यानंतर विठ्ठल ते बाळ पुन्हा जिवंत करून देतात, ह्याबद्दल आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. आणि आमची विठ्ठल रुक्मिणी रूपातली मूर्ती असल्यामुळे हा हा देखावा आम्ही सादर करत आहोत. मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण प्रभाकर तापकीर आहेत व सेक्रेटरी सेक्रेटरी श्री जगन्नाथ लक्ष्मण भोसले आहेत आणि मी मंडळाचा खजिनदार आहे.
धन्यवाद सर. संत गोरा कुंभार यांचं काम होतं की मातीपासून मडकी आणि अन्य जी माठ असतील अशी भांडी बनवायची मातीची. तर ते प्रचंड मोठे विठ्ठल भक्त होते. एक दिवस माती पायाखाली मळता मळता विठ्ठल भक्तीत लीन असताना त्यांना कळलंच नाही की त्यांचं छोटंसं बाळ त्यांच्या पायाखाली आलंय आणि ते आल्याच्या नंतर ते गतप्राण झालं. मग त्यांच्या पत्नीने टाव फोडला की तुमचा विठ्ठल माझं बाळ मला परत देऊ शकतो का? आणि त्यानंतर त्यांनी विठ्ठलाची करुणा भागली आणि विठ्ठलाने त्यांचं जे बाळ आहे ते रांगत धावत आईकडे आलं आणि तिला मिठी मारली, तिला आई म्हटलं. तोच देखावा इथे साकारलेला आहे. गणरायाला विठ्ठल रूपी त्यांनी साकारलेला आहे. संत गोरा कुंभार, त्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती आणि ते त्यांचं बाळ जे संत गोरा कुंभार मातीची भांडी बनवण्यासाठी तो जो गाळ आहे मातीचा तो पायाखाली तुडवताना ती जी घटना घडली त्याच्यावरती हा देखावा त्यांनी आधारलेला आहे. सुंदर सुबक नेत्राकर्षक अशी श्री विठ्ठलाची मूर्ती गणेशाच्या स्वरूपात आपण पाहतोय. आणि विशेष म्हणजे या मूर्तीला अर्ध नारी नटेश्वरा पद्धतीने सजवण्यामध्ये आलेलं आहे. एका बाजूने त्यांनी पिवळा पितांबर दिलेला आहे, तर दुसरीकडे हिरव्या साडीची त्यांनी किनार आणि त्या पद्धतीने गणेशाची मूर्ती त्यांनी साकारली आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.